नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ज्यांना पैसे आले नसतील तुम्हाला सुद्धा पैसे येतील, थोडं थांबा, कारण 29, 30 आणि 31 ऑगस्टपर्यंत ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे त्यांना हे पैसे 3000 रुपये सरकार त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. परंतु तुमच्या आधारचं स्टेटस हे enable for DBT link असणं गरजेचं आहे आणि हे कसं चेक करायचं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, DBT status check करण्यासाठी तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे आणि गुगलवरती सर्च करायचं आहे npci.org.in या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी सर्च बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पहिलाच ऑप्शन आहे कन्झ्युमर, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन येईल भारत आधार सीडिंग एनेबलर, यावरती तुम्हाला परत एकदा क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग या बाणावरती तुम्हाला क्लिक करून जो काही 3 नंबरचा ऑप्शन आहे गेट आधार मॅप स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर यावर क्लिक केल्यानंतर इंटर your Aadhaar number या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि जो काही दिलेला कॅप्चा आहे हा कॅप्चा या ठिकाणी भरून चेक स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जो काही तुमचा आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इंटर OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि हा OTP टाकून झाल्यानंतर या ठिकाणी सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की अशा पद्धतीने इथे दाखवेल, अशा पद्धतीने स्टेटस असणे गरजेचं आहे. मॅपिंग स्टेटस हे मॅपिंग स्टेटस दाखवत आहे, ते enable for DBT असंच दाखवलं पाहिजे, तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. enable for DBT आणि या व्यतिरिक्त जर वेगळं काही दाखवत असेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन डिजिटल अकाउंट उघडा, एका दिवसामध्ये तुमचं enable for DBT दाखवेल आणि थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला दाखवेल की तुमचं बँकेचं नाव, तुमच्या बँकेचं नावसुद्धा या ठिकाणी दाखवणार आहे. तुमचे पैसे कोणत्या बँक खात्यामध्ये येणार आहे, कोणत्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत, इथे तुमचे बँक अकाउंट दाखवणार आहे. त्या बँकेमध्येच तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहे. तर हे लक्षात ठेवा आणि enable for DBT जर दाखवत नसेल तर डिजिटल अकाउंट पोस्टाचं उघडून घ्या. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना व बहिणींना शेअर करा. धन्यवाद.